आणि त्या पाच तारखेला सावली मैदान पाडगाव आणि त्या पाच तारखेला सुंदर असं बघा तीन फेऱ्यांचं मैदान, उपसभापती केसरीचं मैदान याच ठिकाणी याच मैदानात होणार आहे. बघा पावती नोंदवण्याकरिता आपल्याला संपर्क साधायचे, त्याचा टायमिंग असणार आहे. आपल्या बैलाचं नाव आपल्याला द्यायचे, तेव्हा आपल्या बैलाची नोंदणी होणार याची आपण नोंद घ्यावी.
आणि धनाजी मोतीराम ठाणगे खानोर बदलापूर यांचा शाहीर विंदोरचे गोलाचा मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन.
लक्ष द्या, समोर सुंदर गाडी पोहोचते.
लक्षाने प्रधानची गाडी,
निर्वाज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये. डावी साहेबाचे धन्यवाद. पंकज ड्रायव्हर चांदपकरांचा निर्वाज वर्चस्व.
सुंदर गाडी पाहिली. स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगाव वांगणी यांचा व्हाईट गोल्ड प्रधान पाहिला, त्याच्यासोबत आकाश संभाजी खडे आणि ग्रीष्मा मंदार हगवणे karjat या.